नमस्कार, मी महेंद्रे. आपण जे पाहतो हे मायभूमी न्यूज चॅनल. पाहूया बातमीपत्र आणि त्या बातमीचा विस्तार. 16 डिसेंबर रोजी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महाराष्ट्र बंदचा इशारा. परभणी येथील संविधान विटंबनेच्या घटनेनंतर झालेल्या निषेधार्थ आंदोलने झाली होती. या आंदोलनानंतर पोलिसांची कोम्बिंग ऑपरेशन करून शेकडो अनुयायांना अटक केली होती. या अटकेत पोलिसांच्या मारहाणीत दुर्दैवाने मृत्यू झाला आहे. याचा तीव्र निषेध. कारणीभूत असणाऱ्या पोलिसांवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी. मृत्यू घटनेच्या निषेधार्थ रिपब्लिकन सेनेच्या वतीनं सरसेनानी आनंदराज आंबेडकर यांच्या आदेशानुसार महाराष्ट्र बंदची हाक. 16 डिसेंबर रोजी रिपब्लिकन सेनेच्या वतीनं महाराष्ट्र बंद करण्यात येत आहे. मायभूमी न्यूजसाठी रामचंद्र नावकार, बाळापूर, अकोला.
परभणीमध्ये झालेल्या आंदोलनामध्ये अनेक आंबेडकर अनुयायांना अटक करण्यात आली. त्याच्यात एक दुर्दैवी सोमनाथ सूर्यवंशी याचा पोलीस कस्टडीमध्ये मृत्यू झालेला आहे आणि तो अत्यंत संशयास्पद आहे. आणि त्यामुळं आमची मागणी आहे की जेवढ्या जणांना त्या पोलिसांनी पकडलं आहे त्या सर्वांना सरकारने ताबडतोब सोडून द्या, त्यांच्यावरचे गुन्हे काढून घ्या आणि ज्यांनी या भीमसैनिकांना अत्यंत निषेधार्थ अशी मारहाण केलेली, अत्यंत अत्याचार केलेले आहेत, त्या पोलिसांवरती ताबडतोबीनं चौकशा लावा. आणि उद्या माझा आंबेडकरी समाजा नव्हे तर या इथं जे जे संविधानप्रेमी आहेत त्या संविधानप्रेमी सर्व जनतेला आव्हान आहे की उद्या आम्ही 16 तारखेला या संविधान वाचवण्यासाठी आणि संविधान विरोधी काम करणाऱ्यांच्या विरुद्ध अख्खा महाराष्ट्र बंद करत आहोत आणि त्या महाराष्ट्र बंदला सर्व संविधानप्रेमी जनतेने पाठिंबा द्यावा आणि या बाबासाहेब आंबेडकरांच्या भीमसैनिकाला संविधान वाचवण्यासाठी शहीद झाला त्याला भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली व्हा, एवढं आव्हान महाराष्ट्रातल्या जनतेला करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.